नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व तेरा अब्लिक दोन मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता झटका मशीनसाठी राहील. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. पाचवा एक विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठव्या क्रमांकावर फायबर कूलर दोन फूटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर फायबर डायनिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व तेरा अब्लिक दोन मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण अकरा ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय श्रावणजी भोंडे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होते यांच्या हस्ते. गणपती बाप्पा. सर्वात पहिला विजेता झटका मशीनसाठी राहील.
धनराज कडूकर, ग्राहक क्रमांक छप्पन हजार दोनशे एकोणचाळीस, राहणार राजूर, झटका मशीनचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. रेखा अरुण महारतळे, ग्राहक क्रमांक छप्पन हजार चारशे सत्तावन्न, राहणार सिंधी, चार बाय सहा बेडचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. अवंतिका ईश्वर बोधाने, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार दोनशे बारा, राहणार पारडी, तीन बाय सहा बेडचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. पौर्णिमा कनाके, ग्राहक क्रमांक छप्पन हजार नऊशे एक्क्याऐंशी, राहणार राजूर, टी टेबल काचचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. पाचवा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. मानव माधव वाटेकर, ग्राहक क्रमांक छप्पन हजार सातशे अठ्याहत्तर, राहणार नांदेपेरा, टीव्ही कॉर्नरचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. वेदांती प्रवीण शेंद्रे, ग्राहक क्रमांक छप्पन हजार सहाशे अठ्ठ्याण्णव, राहणार टेंबा, ड्रेसिंग टेबलचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. प्रतिभा मारुती वऱ्हाटे, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार सत्तावन्न, राहणार टाकरखेडा, रोलिंग चेअरचे विजेते. आठव्या क्रमांकावर फायबर कूलर दोन फूटसाठी दोन ग्राहक विजेते होतील.
श्वेता दर्शक लठी, ग्राहक क्रमांक अठ्ठावन्न हजार पंच्याऐंशी, राहणार राळेगाव, फायबर कूलर दोन फूटचे पहिले विजेते. राणी झित्रुजी जुनारकर, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार एकशे चौवेचाळीस, राहणार पिपरी, फायबर कूलर दोन फूटचे दुसरे विजेते. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. नवव्या क्रमांकावर फायबर डायनिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. संजय आसेकार, ग्राहक क्रमांक छप्पन हजार पाचशे अकरा, राहणार आसी, फायबर डायनिंग टेबलचे पहिले विजेते. पपिता ताजने, ग्राहक क्रमांक सत्तावन्न हजार बारा, राहणार नरसाडा, फायबर डायनिंग टेबलचे दुसरे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस शुक्रवारला पर्व तेरा अब्लिक दोन मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण अकरा ग्राहक विजेते झालेले आहेत व आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ शुक्रवारचा आहे, पर्व तेरा अब्लिक दोनचा आहे. रविवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.